हा
कालनेमी दैत्य, कालनेमी दैत्य हा माझा भक्त.
मग
त्याची इच्छा होती की साक्षात लक्ष्मीनं कन्या रूपानं आपल्या घराण्यात जन्माला यावं. एक तर त्या माझ्या भक्ताची इच्छा, आणि दुसरं म्हणजे पार्वतीनं लक्ष्मीला दिलेला शाप की केवळ तू दानव घराण्यात जन्माला येशील. केवळ एक वेळ लक्ष्मी पार्वतीला हसली होती, होय हसली होती.
हा का म्हणून?
तुम्हाला माहितच आहे, तारकासुरानं सर्व देव देवतांना सळो की पळो करून सोडलं होतं.
हो
तारकासूर वर्दी कुणाचा आणि त्याचं मरण देव हो तुम्ही कुठं ठेवला होता? केवळ भोलेनाथाच्या पुरुषार्थापासून
अर्थात
जो पुत्र जन्माला आहे त्याच्या हातूनच तारकासुराचं मरण. आणि असं आगळं वेगळं मरण ठेवलं होतं. याला कारण भोलेनाथाचे जे पुत्र होते ते सर्व मानस, कुणी जटेपासून, कुणी रुद्रापासून, कुणी भस्मापासून, पुरुषार्थापासून एक पुत्र जन्माला आला नाही.
मानस
आणि केवळ तारकासुराचा शेवट ज्या षडाननानं केला त्या षडाननाला जन्माला घालण्यासाठी देव हो देवतांना काय करावं लागलं हे ज्ञातच आहे. देवेंद्रा, तुला तुझ्या पत्नी समवेत घेऊन मयूर नृत्य करावं लागलं,
देवा, तुझी तशी आज्ञा झाली.
तेणे करून भोलेनाथ कामातूर झाले, त्यांचं वीर्य फलन झालं.
हो हो
होय ना? ते अग्निदेवानं प्राशन केलं आणि त्याच वेळी त्यातील थोडं वीर्य या भूमीवर पडलं.
हा हा
यावेळी या भूमीचा सुद्धा पार्वतीला राग आला. माझ्या नवऱ्याच्या पुरुषार्थाची मी मालकीन असताना, हक्क असताना हे भूमाते माझ्या नवऱ्याच्या पुरुषार्थाचा तू स्वीकार केला.
बरोबर.
म्हणून रागानं लाल बुंद होऊन भूमातेला सुद्धा शाप दिला की आजपासून अनेक राजकर्ते तुझा भोग घेतील. आणि त्या दिवसापासून या भूमीवर अनेक राजकर्ते राज्य करतायत. याला कारण पण अग्निदेवानं जे वीर्य प्राशन केलं तेणे करूनच अग्निदेवाला साहजिकच होत आणि तेणे करून जगाचं कार्य घडलं. अग्नीची सर्वांना गरज, पण देव तत्वासाठी त्याच अग्निदेवानं काय केलं, ब्राह्मणाच्या सहा बायका.
अगदी.
हम्म त्या कोण अवस्थेत थंडीच्या दिवसात त्यांनी शेकोटी पेटवली होती आणि बसल्या होत्या उष्मा प्राप्त करून घेण्यास. ही संधी साधली आणि नकळत आपल्या उदरातील गर्भ बाहेर काढला, त्याचे सहा भाग केले आणि त्यांच्या त्या संधीचा फायदा घेऊन त्यांच्या उदरात नेऊन तो सोडला. तेणेकरून त्या ब्राह्मणाच्या सहा बायका त्यांची उदर आकस्मिक मोठी झाली. जग आता संशय घेतील आणि त्यातल्या त्या नवरे घरी गेल्यानंतर काय बोलतील, म्हणून त्यांनी सुद्धा काय केलं, त्या सुद्धा महापतिव्रता देवता होत्या, त्यांनी आपलं उदर फाडलं, सहा ठिकाणीचा गर्भ एकत्र केला आणि एक विहीर होत्या विहिरीत फेकला. बरीच वर्ष तिथं तर राहिलं आणि तेणे करूनच त्या वीर्यापासून केवळ धड एक आणि शिरसा असा षडानन जन्माला आला आणि त्या षडाननानं तारकासुराचा शेवट केला. त्यावेळी पार्वती म्हणू लागली, माझ्या बाळानं, होय माझ्या बाळानं तारकासुराचा शेवट केला आणि देवतांना संकटमुक्त केलं. हे शब्द ऐकून लक्ष्मीला हसू आलं, कारण लक्ष्मीला माहीत होतं नवऱ्यापासून एकही मुलगा झाला नाही.
बरोबर.
तेव्हा सारस थट्टेनं लक्ष्मी बोलली, कशाला व्रता अभिमान पार्वती माते बाळगते आहे, नवऱ्यापासून एक तरी पुत्र तुझ्या पोटी जन्माला आलाय का? यावेळी राग आला आणि त्या रागाच्या भरात तिनं लक्ष्मीला शाप दिला, दानव घराण्यात जन्माला येशील.
बरोबर.
म्हणूनच वृंदा म्हणून ती जन्माला आली. मग वृंदा ती लक्ष्मी नाही का?
बरोबर.
पण जलधर तोच महाविष्णू, हा संशय.
हे हे कसं का?
सागर आणि सरिता यांचा संगम वेळ जात नाही म्हणून विश्वाचा सारीपाट आणि मानवरूपी सोंगट्या करून पार्वती माते समेत तुम्ही खेळत होता. तुमचा खेळ अंगात आला. त्यावेळी या लबाडाचं येणं न जाणो या लबाडापायी कुठं काय घडेल सांगता येत नाही. एक वेळ या लबाडापायी आणि त्या खेळापायी तुमच्या लंगोट्यावर पाळी आली होती.
बरोबर. होय.
दिगंबर होऊन फिरत होता आणि तो लंगोटा तुमच्याच बायकाने हिरावून घेतला आणि त्या प्रसंगाची आठवण झाली म्हणून हा येण्यापूर्वी तो खेळ बंद करावा म्हणून सारीपाट शपवण्याच्या घाई गडबडीत तुम्हाला भरपूर घाम आला. तो घाम सागर आणि सरिता यांचा संगम त्याच्यावर तुम्ही टाकला. तो तुमचा घाम फुकट जाऊ नये म्हणून औष रूपानं मी त्यात प्रवेश केला आणि जलधर रूपानं मी जन्माला आलो. मग मला सांगा, तो अधिकार मला नाही का पोचत?
अगदी अधिकार पूर्ण पोचतोय देवा या रीतीनं.
मग वृंदेची इच्छा पूर्ण करण्यापूर्वी देव हो तिनं दिल्या आम्हा देवताना शाप, तो तुम्ही शाप भोगायला देव सज्ज व्हायला हवं.
हा
हे आहे ते सत्ययुग. पण पुढं जे कलियुग येणार आहे त्या कलियुगात हिनं दिलेला शाप देव हो तुम्ही दगड होऊन पडा, तो शाप आम्ही देवतांनी भोगायला हवा. प्रत्येक गावोगावी कलियुगात भक्तजन आमची मंदिरं बांधणार आहे, दगडी मूर्ती स्थापन करणार आहे आणि केवळ वृंदेच्या राखेपायी आम्ही काळे निळे झालो आहोत. म्हणून फक्त काळ्या पाषाणाच्या मूर्ती त्या स्थापन केल्या जाईल आणि केवळ त्या मूर्तीत भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वृंदेनं दिलेला शाप भोगण्यासाठी आपण त्यात अवतीर्ण झाला पाहिजे आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करायला हव्या. त्याच कलियुगात देवताची स्थानं कशी असतील? अकरा कोटी दगडी मूर्ती अकरा कोटी अंतरिक्षात आणि अकरा कोटी स्वर्गात, आणि या तऱ्हेनं विश्वाचा राजगाडगा आपण सुरळतपणे चालवायचं. कबूल?
हा, मान्य.
मान्य?
मग देवा.
तुम्हा देवतांना मान्य?
हो,
पण देवा, तू भक्तांशी बोलशील कसा?
ऐका, केवळ मला शाप दिला, हिनं मला शाप दिला. तो दिवस होता आषाढ शुद्ध एकादशी.
बरोबर.
आषाढ शुद्ध एकादशी
एकादशी
शाप दिला आणि आज मला शेतीवर आणलेलं आहे. आज चार महिने पूर्ण झाले. आज आहे ती कार्तिक शुद्ध द्वादशी.
म्हणजे देवा या गोष्टीला चार महिन्याचा काळ लोटला,
मी वेडा झालो, तुमची माझ्या पायी अशी अवस्था, ही आठवण राहिली पाहिजे.
अवस्था झाली.
म्हणूनच या चार महिन्यात देवदेवताशी आमचं संभाषण होणार नाही. पण नारद म्हणतोय, पण आपण भक्ताशी कसा संपर्क साधायचा, कारण दर्शन देता येणार नाही.
हम्म. होय देवा.
भक्ताबरोबर बोलायचं कोणत्या तऱ्हेनं, केवळ आपल्या मनातील मनोकामना आणि संशय दूर करण्यासाठी आमचे भक्तजन त्या दगडी मूर्तीला म्हणजे आमच्या मूर्तीला कौल लावतील, कौल प्रसाद लावतील, डावा उजवा पाचवा सातवा प्रसाद रूपानं भक्ताशी आपण संभाषण करायचं आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करायच्या.
हम्म. बर.
पण या चार महिन्यात आम्हा देवताची अशी अवस्था, म्हणून या चार महिन्यात सहजासहज प्रसाद नाही म्हटलं नाही, मौन पाळायचं. या चार महिन्यात प्रसाद पाळले जाणार नाही आणि या चार महिन्यांना चातुर्मास म्हणून ओळखलं जाईल. आणि या चार महिन्याचा जो उपवास करेल त्याला अखंड वैकुंठ लोक प्राप्त होईल, असा केवळ या महाविष्णूचा आशीर्वाद आहे, महाविष्णूचा आशीर्वाद.
पण देवा, अखंड सौभाग्य कसं काय देणार आहेस?
पण तत्पूर्वी मी त्याला तिला विचारणार आहे, वृंदे अखंड सौभाग्य पण वर्षातून फक्त एक दिवस, पण चंद्र सूर्य असेपर्यंत, हे तुला मान्य आहे ना?
हा देवा. देवा, आपल्या इच्छेविरुद्ध मी नाही वागणार आणि नाही बोलणार.
अखंड सौभाग्य चंद्र सूर्य असेपर्यंत, पण वर्षातून एक दिवस म्हणजेच आजचा दिवस कार्तिक शुद्ध द्वादशी, या दिवशी फक्त सुवासिनी तो आणि इतरत्र दिवशी विधवा. पण वृंदे, केवळ तुझ्या पवित्र तेजाच्या जोरावर तू काय मिळवलंय? देव पंक्तीत तू मान मिळवलेला आहे.
देवा.
देव पंक्तीत कलियुगात ज्यावेळी देव तुझा शाप भोगणार आहे त्यावेळी तू कुठं असशील माहित आहे का?
कुठं परमेश्वर?
प्रत्येक हिंदूवासी जन हिंदूवासी जन आपल्या घरासमोर अंगणात तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावन म्हणून तुझी स्थापना करणार आहे. तुळशी वृंदावन. इतरत्र दिवशी तू विधवा म्हणूनच तुला गंध लावलं जाईल आणि फक्त आज कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी तू सुवासिनी म्हणूनच तुला कुंकू लावलं जाईल. उमा रमा सावित्री धात्री आवळी आणि मालती म्हणजे चिंच तुझी ओटी भरणार आहे, ओटी. आणि त्या दिवशी गोविंदा या नावानं मी नटणार आहे. आमचे सारे भक्तजन तुझं माझं लग्न थाटामाटात, पण केवळ या चितेचं महत्व राहिलं पाहिजे म्हणून तुझ्या माझ्या लग्नाच्या वेळी ज्या अक्षता उपयोगात आणल्या जाईल त्या पोळलेल्या अक्षता, भाजलेल्या अक्षता आणि अशा तऱ्हेनं भक्तांनी लग्न तुझं माझं लावल्यानंतर संपूर्ण रात्रभर तुझ्या सहवासात राहील आणि पहाट होता क्षणी मी निघून जाईन. असं चंद्र सूर्य असेपर्यंत मी तुला अखंड सौभाग्य देतोय.
हे परमेश्वर नारायणा, एक दिवसाचं सौभाग्य, पण चंद्र सूर्यपर्यंत सूर्य असेपर्यंत माझी कीर्ती.
हा, आणि एवढेही असून तू जो मोठेपणा प्राप्त केलेला आहे, केवळ तुझ्या वतीनं मानव भक्तांना मी वरदान देतोय जो हिंदू म्हणून जन्माला आलेला आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे तुळशी वृंदावनाची स्थापना करून तुझी पूजा अर्चा करणार आहे, त्याच्या घरात सुख समाधान शांती लक्ष्मी खेळत राहणार आहे, असा महाविष्णूचा आशीर्वाद आहे. आणि केवळ हिंदू म्हणून जन्माला येऊन जो आपल्या घरासमोरील अंगणात तुळशी वृंदावनाची स्थापना करणार नाही त्याच्या घरात सुख समाधान शांती कधी प्राप्त होणार नाही, असा महाविष्णूचा शाप आहे, शाप आहे, शाप आहे, शाप आहे.
परमेश्वर, तुझ्या कृतार्थ झाली. आज माझी कीर्ती अक्षय ठेवण्यासाठी तयार झाला. आणि काय हवं? कृपा आशीर्वाद.